मित्रांनो, मी कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD आज तुम्हाला पावसाबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. कृषी विभाग हवामान तज्ज्ञांनी एक पावसाचा अंदाज सांगितलेला आहे. मान्सून परतणार असा त्यांचा एक अंदाज आहे. बऱ्याच जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज त्यांनी सांगितलेला आहे. थोडक्यात सांगतो, राज्यातून मान्सूनने अधिकृतपणे माघार घेतली असली तरी येत्या 4 दिवसात म्हणजेच 14 ते 17 ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्रातील विविध भागामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. हा परतीचा पाऊस नसून पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्यांच्या प्रभावामुळे वातावरणात बदल होऊन पावसासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे ही खबरदारी शेतकऱ्यांनी घ्यावी. आता हा पाऊस काय ठिकाणी पडणार आहे थोडक्यात सांगतो जिल्ह्याची नावे तुम्हाला. बऱ्याच जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, पण आपण एक तारखेनुसार एक माहिती घेऊ. जिल्ह्याचा एक सविस्तर आढावा घेऊ. 14 ते 17 ऑक्टोंबरमध्ये हा पाऊस पडणार आहे. 14 ऑक्टोंबरमध्ये म्हणजे मंगळवारी पावसाची सुरुवात प्रामुख्याने विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यातून होणार आहे. गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, नांदेड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यामध्ये एक येल्लो अलर्ट जारी केलेला आहे. नंतर 15 ऑक्टोंबर म्हणजे बुधवारी या दिवशी पावसाचा जोर आणि व्याप्ती थोडी वाढेल. संपूर्ण विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्हे, त्यामध्ये अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे आणि कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह येलो अलर्ट देण्यात आलेला आहे कृषी विभागाने. नंतर आहे 16 ऑक्टोबर गुरुवार. ह्या दिवशी पावसाचा प्रभाव काही जिल्ह्यामध्ये कायम राहील. त्यामध्ये विदर्भातील काही जिल्हे आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड आणि मध्य महाराष्ट्रातील धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा आणि कोकणातील रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये पण पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नंतर आहे 17 ऑक्टोबर म्हणजे शुक्रवारी. या दिवशी पावसाचा जोर राज्यात कमी होणार आहे. प्रामुख्याने नाशिक, पालघर आणि धुळे या उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता राहील. उर्वरित महाराष्ट्रात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. एकंदरीत तुम्हाला सांगतो की मान्सून परतला असला तरी वातावरणातील बदलामुळे होणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांनी आपल्या काढणीला आलेल्या पिकांची विशेष काळजी घ्यावी असे हवामान विभागाकडून वर्तवलेले आहे. बऱ्याच जणांना वाटत आहे की कुठलं तरी वादळ वगैरे काही नाही, चक्रीवादळाची शक्यता नाही, अफवावर विश्वास ठेवू नका. कारण सध्या सोशल मीडियावर चक्रीवादळाच्या बातम्या पसरत असल्या तरी हवामान तज्ज्ञांनी हे वृत्त फेटाळून लावले आहे. पुढील आठवडाभर म्हणजेच किमान 20 ते 21 ऑक्टोबरपर्यंत राज्यात किंवा आसपासच्या सागरी क्षेत्रात कोणत्याही चक्रीवादळाची निर्मिती होण्याची शक्यता नाही. त्यामुळे नागरिकांनी अशा अफवावर विश्वास ठेवू नये असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. पूर्वेकडील वाऱ्यामुळे होणारा हा पाऊस स्थानिक स्वरूपाचा आहे, म्हणून शेतकऱ्यांनी ह्याची काळजी घ्यावी की लवकरात लवकर सोयाबीन काढून घ्यावे, काढला असेल तर झाकून घ्यावे आणि ह्या 2 दिवसात पटमने भरडून घेतले तरी चालेल, कारण पाऊस पावसाचा अंदाज लहानच आहे, पण शेतकऱ्यांनी खबरदारी घेणे गरजेचं आहे. धन्यवाद. कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD.